हॅलो एव्हरीवन, परिवारातील कुटुंबातील व्यक्ती कसे आपले कर्म प्रारब्ध खराब करत असतात, तर तुम्हाला एक यामध्ये सत्य घटनासुद्धा सांगणार आहे. त्यावरून तुम्हाला कळायला येईल की कशा पद्धतीने का कर्म केल्याने सुद्धा ते आपल्याला फेडून द्यावं लागत असतं. तुम्ही हे ऐकलेच असणार की आईवडिलांनी जर चांगले पुण्यकर्म जर करून ठेवले तर ते आपल्या मुलांना मिळत असतात, राईट? तर तशाच पद्धतीने जर परिवारातील कुटुंबातील व्यक्ती जर काही वाईट कर्म म्हणा किंवा काही कळत न कळत का होईना चुकीनं काही कर्म होत असतात किंवा चुकीनं काही कृत्या घडून जात असतात, तर ते सुद्धा कर्म जे काही परवा परिवारातील लोकं असतात तर त्यांना कुठे ना कुठे ते फेडून द्यावं लागत असते, राईट? कारण हे तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आई वडील म्हणा किंवा कुटुंबातील सदस्य म्हणा कुठलेही कर्म करतात तर त्याचं पुण्यकर्म आपल्याला सुद्धा ते मिळत जात असतं, राईट? तर तशाच पद्धतीने की परिवारातील कुटुंबातील व्यक्ती कसे आपले कर्म प्रारब्ध असतात ते कशा पद्धतीने कुठे ना कुठे कळत न कळत का होईना पण ते कर्म केल्यामुळे त्याचे फळं आपल्याला सुद्धा ते भोगून द्यावं लागत असतं. तर कशा पद्धतीने होत असतं तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगेल, त्यानुसार तुम्हाला कळायला येईल. सर्वात प्रथम आपण बघूया की कर्म कर्म हे तीन प्रकारचे असतात. कसे? क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. क्रियमान कर्म म्हणजेच काय, तर क्रियमान कर्म डेली रुटीनमध्ये जे कार्य केल्या जाते आपल्या हातून मन वाचा कर्माने किंवा कृतीमुळे, राईट? तर हे जे वर्तमान काळात आपण क्रियमान कर्म कर वर्तमान काळामध्ये जे काही क्रिया करतो आपण ते क्रियमान कर्ममध्ये ॲड होतात. त्यानंतर जे आपण वर्तमान काळात करून ठेवलेलं पुण्यकर्म असेल, वाईट कर्म असेल, जे काही असेल ते कुठे जाऊन स्टोअर होत असते? संचित कर्मामध्ये स्टोअर होत असते. आणि संचितमध्ये स्टोअर असल्याने काय होते, जेव्हा त्या कर्माची इंटेन्सिटी वाढते, म्हणजेच तुम्ही एखादं बी पेरलं, त्याचं झाड झालं, झाड झाल्यानंतर ते हळूहळू मोठं होऊ लागतं आणि जेव्हा त्याला फुलं येतात आणि फळं लागत असतात तर त्याच आणि फळं लागतात, राईट? तर ह्याच पद्धतीने वर्तमान काळात केलेल्या कृती किंवा मन वचन कर्माने जे काही कर्म केलेले आहेत ते संचितमध्ये स्टोअर होऊन राहतात आणि जेव्हा इंटेन्सिटी वाढते तेव्हा ते जाऊन कुठे बनत असतं, संचितमध्ये स्टोअर राहत असते. तर ते इंटेन्सिटी वाढली की फळ पकून एक प्रारब्ध म्हणून आपल्यासमोर येत असते. म्हणजेच हे प्रारब्ध कर्म झालं. म्हणजेच आपण जे काही करून ठेवलेलं आहे तर ते वर्तमान काळामध्ये चांगलं किंवा वाईट कर्म म्हणून कुठल्या तरी सिच्युएशन म्हणा, कुठले तरी प्रॉब्लेम्स म्हणा किंवा तुम्ही आनंददायी म्हणा, तर ते कुठे ना कुठे हे जाऊन आपल्याच केलेल्या कर्माचे फळं आपल्याला मिळत असतात, राईट? तर तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगते की परिवारातील म्हणजे रियालिटी आहे ही. परिवारातील कुटुंबातील व्येक्ती कसे आपले कर्म आणि प्रारब्ध खराब खराब करत असतात आणि ते कळत नकळत जरी झालं असेल तरी ते भोगून द्यावंच लागते. जेव्हा की देवाला हे चुकलेलं नाही तर ते मानवाला चुकणार आहे का? तर नाही. प्रत्येक याच्यामध्ये जोपर्यंत त्या कर्माची इंटेन्सिटी आपण भोगून देत नाही तोपर्यंत कर्म हे शून्य होत नसतं. तर त्याचसाठी काय करावं लागेल आपल्याला की कर्म करत असताना आपल्याला विचारपूर्वक करायचे आहे. कारण जरी कोणी म्हणत असेल मला कोण बघणारा आहे, तर मित्रांनो बघणारं आहे, भलेही आपल्याला इतर लोक नाही बघत आहेत. ठीक आहे, तुम्हाला असंच वाटते की मला कोण बघत आहे, इथे कुठेच तर कोणीच दिसत नाही आहे. पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की परमपिता परमेश्वर त्याचा C C T V camera any time चालू असतो आणि तो आपल्याला बघत असतो. आणि जे काही कर्म आपण करत आहोत ते क्रियमान कर्मामधून संचितमध्ये जातं आणि संचितमधून एक प्रारब्ध बनून आपल्यासमोर येत असतं. आपण कधी कधी असं तुम्ही बघितलं असेल कित्येकाच्या तोंडून की कधी असा विचारसुद्धा केला नव्हता आणि जी परिस्थिती होती त्याचं होत्याचं नव्हतं झालं आणि ही परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर आली आहे. तर ते कुठे ना कुठे जाऊन आपण ते कर्म कुठे ना कुठे ते जाऊन स्टोअर करून ठेवलेले होते, ते कळत न कळत का होईना आपल्याला ते जाणीव नाही होती, तर त्याचे फळं म्हणून आपल्याला ही परिस्थिती आली आहे. म्हणून आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की कर्म योग्यचरित्या करायचे आहेत, योग्यचरित्या पार पाडायचे आहेत, जाणीवपूर्वक आपल्याला कर्म करायचे आहेत. कारण परमपिता परमेश्वराचा जो C C T V camera आहे त्याला कोणीही बंद करू शकत नाही आणि ते सर्व स्टोअर होऊन राहत असतं. ओके, तर आता आपण सत्य घटना बघूया की परिवारातील कुटुंबातील व्येक्ती कसे आपले कर्म आणि प्रारब्ध खराब करत असतात. तर एक सत्य घटना आहे. जेव्हा तुम्ही आपल्या सभोवताली बघाल, जेव्हा आपल्या समाजामध्ये बघाल, जेव्हा आपल्या रिलेटिव्हमध्ये बघाल, फ्रेंड सर्कलमध्ये बघाल, तर अशा कित्येक अशा घटना आहेत की जेव्हा आपण सभोवताली बघत असतो तर त्या जेव्हा आपण बघतो तर त्यामधून जेव्हा आपण कर्माला जाणून घेत असतो तर त्यामधून आपल्याला कळतं की हे कुठे ना कुठे काहीतरी कळत नकळतपणे का होईना पण मन वचन कर्मातून किंवा कृतीतून काही अडचणी निर्माण झाल्या आहेत, त्याचेच हे फळं आहेत. राईट? तर ते आपल्याला कळत असतं. तर असंच एक आमच्या गावाकडे जस्ट आता ती सिच्युएशन झालेली, पण इतकं वाईट पद्धतीने ती सिच्युएशन समोर आली आहे की त्यांनीसुद्धा कधीही विचार केला नव्हता की असं कधी होणार बा. तर ती सत्य घटना सांगते की यावरून तुम्हाला कळायला येईल की आपण जरी परिवारात आहोत तर कळत नकळत का होईना ते प्रत्येकाला हे कर्म भोगून द्यावं लागते. तर म्हणून जाणीवपूर्वक आपल्याला कर्म करायचे आहेत. राईट? तर ते उदाहरण सांगते.
एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये सर्वसाधारण परिस्थिती आहे त्यांची, खूप असे मनी नाही, अबंडन्स नाही असं पण नाही, पण खाऊन पिऊन ते सुखी समाधानी होते. परिवार खूप सुखी समाधानी चाललेला होता. त्या जे कुटुंब होतं त्याचे जे आई वडील, ज्या मुलीची मी यामध्ये स्टोरी सांगणार आहे, तिचे आई वडील मोलमजुरी करतात आणि दोन बहिणी आणि एक भाऊ. दोन्ही बहिणीचे लग्न झाले, एक मुलगा आहे तो अनमॅरिड आहे. तर दोन्ही मुलींचे लग्न झाल्यानंतर मोठी जी मुलगी होती तर ती सर्व काही चांगलं तिचे खुशीमध्ये तिचे आजपर्यंतचे आनंदाचे दिवस गेलेले आणि अचानकरित्या असं तिचं प्रारब्ध येऊन ठेपलं आहे की तिला सावरणंही मुश्किल होत आहे. तर ते का झालं असेल तर कुठे ना कुठे तिच्या आईची चुकी मुळे हे झालेलं आहे. त्यांना नाही कळत आहे की आपण कुठे चुकलो आहोत. पण आता कर्म हे प्रत्येकालाच फेडून द्यावं लागत असतं. कर्मामध्ये कुठेही आपण असं म्हणतो की कर्म जरी केले तरी ते परिपूर्णरित्या आपण क्षमा मागून घेतली आणि ते खतम होतात, तर नाही मित्रांनो, क्षमा मागितली तरी काही प्रमाणात ते कमी होतात, पर परिपूर्णपणे शून्य होत नाही किंवा न्यूट्रलाइज होत नाही. तर त्याची इंटेन्सिटी इतकी असेल तर ते प्रत्येकाला हे भोगूनच द्यावं लागतं, त्यानंतर ते न्यूट्रलाइज होत असतं. तर काय झालं की गावाकडे अशा खूप साऱ्या घटना अशा बघायला मिळतात की कित्येक यांचे मुलींचे मिस्टर मुलींना मारतात किंवा छळ करतात, तर काही मुलींना सोडून देखील देतात, काहींचे डायव्हर्स होतात. असे कित्येक सारे आपल्या समाजामध्ये आता तर ही नात्यांमध्ये का इतक्या गाठी होत आहेत, तर कुठे ना कुठे जाऊन त्यांचं कार्मिक असेल किंवा कुठल्या ना कुठल्या मन वचन कर्माने म्हणा, कृतीतून म्हणा, काही ना काही ते घडून गेल्याने किंवा कार्मिक असतं, त्यामुळे ते गुंता नात्यांमध्ये असतो, राईट. तर ते अशा घटना बघायला मिळतात. तर त्याच्या आईने काय केलं, म्हणून यामध्ये तुम्हाला जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगितलं जाते की कुणाच्याही गॉसिप आपल्याला करायच्या नाही, तर का करायच्या नाहीत? कारण जेव्हा तुम्ही गॉसिप करता कुठल्या ना कुठल्या गोष्टींचं, तर ते कर्म काय करत आहात, मन वाचन कर्माने स्टोअर करून ठेवत आहात संचितमध्ये आणि प्रारब्ध बनून समोर येत असते. म्हणून आपल्याला गॉसिप करणे टाळायचं सुद्धा आहे, राईट. तर काय झालं, तिची जी आई होती, अगदी संसार सुखाचा फुललेला होता, मुले मोठी झालेली, मुलगा तिचा, जी मुलगी आहे ना मोठी, तर तिचा मुलगा सहावी सातवीला I think असेल आणि मुलगी तिची चौथीमध्ये. तर बघा तिचा संसार इतका छान मजेत चाललेला होता. आणि गावाकडे अशा कित्येक आता सांगितलं की मुली आहेत की त्यांचा संसारामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असल्याने ते डिस्कस करतात किंवा ते दुःख एकमेकींना शेअर करत असतात. तर एखाद्या वेळेस त्यांनी काय केलं, की कुणीही असं सांगत असताना यांचीच गलती असेल, प्रत्येकाची प्रत्येकच गलती असेल असं आपण मानू शकत नाही. काही जरी गलत्या असतील तरी दोन्ही हातांनी टाळी वाजते, एका हाताने कधीच टाळी वाजत नाही, बरोबर? तर जेव्हा कधी त्यांनी गावाकडील लोकांचं कसं असतं, काही जर झालं तर एकालाच ब्लेम करत सुटतात, पण कुठे ना कुठे दोन्ही हातांनी टाळी ही वाजत असते. तर काय झालं की त्यांचा संसार एकदम फुललेला होता, पण म्हणतात ना की परिवारातील लोकांमुळे प्रारब्ध कर्म खराब होत असतात. तर तिच्या आईने काय केलं, अशा प्रत्येक म जे कुणाला जरी त्या भेटल्या तरी माझं जावई ना मोठा खूप छान आहे, असं गावातही मिळू शकत नाही, ह्या जिल्ह्यातही मिळू शकत नाही, इतका प्रेमळ आहे, असं म्हणून तिची आई सांगायची. तर असं सगळ्यांचं म्हणणं होतं की ठीक आहे ना, मग तू जे काही तुला सांगत आहे ते निदान ऐकून तरी घे, पण प्रत्येक वेळेस तुझं दुसऱ्यांना म्हणजे खालच्या लेवलचं, खालच्या दर्जाचं समज म्हणजेच दाखवून देणं हे गलत आहे कुठेतरी. जेव्हा तुला कळेल ना, कधी ना कधी तुला ही गोष्ट जेव्हा रिअलाईज होईल ना, तेव्हाच कळेल की मुलींचं दुःख काय असतं. आणि तू त्या मुलींच्या आईंना जाऊन जेव्हा म्हणते तर कुठे ना कुठे त्यांनासुद्धा दुःख होत होतं. तर काय झालं, त्या मुलीचा संसार इतका फुललेला होता, छान व्यवस्थित चाललेलं, पण कुठे ना कुठे कर्म आणि ते जे भोगायचं आहे ते भोगून प्रत्येकालाच द्यावं लागतं. तर कुठे कर्म तसे झालेले. तर त्यांनी काय केलेलं की सांग जे काही कोणी सांगितलं की माझं असं आहे तसं आहे, तर त्या एकच त्यांचं लावायचं. तर काय झालं, तर त्यांच्या आई काय करायच्या की प्रत्येक माझं जावई खूप छान आहे, खूपच सुंदर आहे, प्रत्येक वेळेस ते माझ्या मुलीची बाजू घेतात, स्टँड घेतात, खूप प्रेम करतात. हां ठीक आहे, प्रत्येक डिझर्व करतात की प्रत्येकांना जो मुलगा मिळालेला असतो आणि जे जावई लोक असतात ते छानच मिळायला पाहिजे, ते कौतुकाच्यास्पद असायलाच पाहिजे. पण ज्या कोणी दुःख व्यक्त करत आहे तिथे जाऊन त्यांना ने म्हणजेच खालच्या लेवलचं दाखवून देणे हे कुठेतरी चुकीचं होतं. तर आता काय झालं, जेव्हा त्या मुलीचा संसार फुललेला, सर्व काही छान चाललेलं, फक्त त्या एका गलतीमुळे जेव्हा कारण कधी कधी जे दुःखामध्ये असतात त्यांची इंटेन्सिटी असते की जेव्हा हिला कळेल ना तेव्हाच हिला हे समजू शकते, त्याशिवाय ती समजू शकणार नाही, असं असतं. तर काय झालं, तर आता त्या अशा मोडवर आहेत की कधीही त्यांनी विचारसुद्धा केलेला नाही, कधीही त्यांनी विचारसुद्धा केलेला नाही की परिवारामुळे परिवारातील आणि कुटुंबातील व्यक्ती काही ना काही असे मन वचन कर्माने कर्म केले तर ते भोगायला मिळत असेल. तर त्या मुलीचं आता काय झालेलं, सर्व काही चांगलं चाललेलं असताना अचानक तिचे मिस्टर एक लग्न करून दुसरीच पत्नी घरात घेऊन येतात आणि तिला म्हणजे जे मोठी मुलगी होती तिला बाहेर काढून देतात. तर ती जेव्हा आता गावाकडे येते आणि आपल्या आईवडिलांना सांगते की तुमचे जावयाने दुसरं लग्न केलेलं आहे आणि आता मला घरातून बाहेर काढून दिलं, दोन्ही मुलांना मी घेऊन आलेली. तेव्हा त्या आईवर इतकं आभाळ कोसळल्यागत दुःख झालं की असं तर कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. अगदी तुझ्या साईडने स्टँड घेणारे, कौतुकास्पद ते असणारे असं कसं करू शकतात? तर त्यावेळेस काय झालं की बाकी ज्या लेडीज होत्या त्या म्हटल्या की तुला सांगतच होतो की कित्येक दिवस की प्रत्येक व्यक्तींना काही ना काही कारणास्तव त्या आलेल्या असतील किंवा काही दुःख असेल, तर तू प्रत्येक व्यक्तींना खालच्या दर्जाचं दाखवून देत होतीस. आज कळालं तुला की त्या आईंना अक्षरशः घरी जाऊन तू म्हणायचीस, तर तुला कळलं आता मुलीचं दुःख काय असते. आणि जेव्हा तू आता हे रिअलाईज करत आहे तर तुला आभाळ कोसळल्यागत इतकं दुःख होत आहे. आम्ही असं नाही म्हणत की तुला दुःख व्हायला पाहिजे होतं, पण तुला ते इंटेन्सिटी काय असते हे पटवून देणं कुठेतरी ते होतं देवाच्या मनात आणि ते घडून गेलेलं. पण ते खूपच अशी वाईट घटना घडून गेलेली. त्यासाठी आता त्यांनी प्रयत्नसुद्धा करत आहेत की हिला नेऊन ठेवण्याचं मुलीला. पण तेच असते की का असं झालेलं, तर ते कुठे ना कुठे कळत नकळतपणे कर्म होऊन गेला आणि त्याची इंटेन्सिटी इतकी वाढली की ते प्रारब्ध बनून समोर आलं. तर या पद्धतीने पर परिवारातील म्हणा, कुटुंबातील व्यक्ती म्हणा, असे आपले प्रारब्ध कर्म खराब करून ठेवत असतात. त्या मुलीची काहीही चूक नसताना त्या मुलीला इतकं सारं भोगायला पडत आहे आणि त्या एका आईच्या चुकीमुळे त्या तर कधी ॲक्सेप्ट करणार नाही की माझं इथे चुकलं किंवा काही झालं, राईट? पण म्हणूनच तुम्हाला म्हटलं जाते की कर्म करत असताना जाणीवपूर्वक करा की या समोर काय होणार, ओके? तर म्हणूनच कर्म हे करत असताना खूप समजदारीने करा. तुम्ही जर हे म्हणत असणार तर तुम्ही एका जे काही वाईट कर्म करतात, एखाद्याचं बघा तुम्ही की कोणी जर डाका टाकत असेल, चोरी करत असेल, तर त्या एका व्यक्तीची सजा कुटुंबाला मिळते का? त्या व्यक्तीला तर मिळतेच, पण तो जो जेलमध्ये जाऊन असतो तरी काही प्रमाणात तरी कुटुंबाच्या व्यक्तींना सुद्धा दुःख होत असते की आमच्या घराण्याचं नाव ह्याने धुडीला मिळवलं आणि हे सगळे भोग तो तर भोगतच असतो. ज्यांनी केलं कर्म त्यांनी तर स्वतः भोगतोच, पण परिवारातील लोकांना सुद्धा बघ म्हणजेच भोगायला मिळत असतं. तर याच पद्धतीने कुटुंबातील व्यक्ती जे कर्म जे असतात प्रारब्ध अशा पद्धतीने खराब करत असतात. तर कळत नकळतपणे ते होत असतं. तर म्हणूनच आपण म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय सांगते, फक्त स्वतःवर फोकस करा, फक्त स्वतःवर फोकस करा की आपल्यामध्ये काय गुण आहे, आपण त्याला कशा पद्धतीने वाढवू शकतो, कशा पद्धतीने त्याला पुन्हा उन्नत करू शकतो, कशा पद्धतीने सक्सेस आपण मिळवू शकतो. असं नाही की दुसरे काय करतात काय नाही, त्यांचं तसं आहे, त्याचा बंगला आहे, त्याचा घोडा आहे, त्याचा गाडी आहे, हे यावर लक्ष केंद्रित करता कामा नये. तर आपण काय करत आहोत, आपण ते कधी अचीव करणार, ते दुसऱ्यांनी जरी घेतलं त्याचा आनंद आपल्याला व्यक्त करता आला पाहिजे, तेव्हा युनिव्हर्स, कारण हे प्रकृती निर्माणच तशी झालेली आहे, आपल्या हातात काहीच नाही आहे, कारण प्रकृतीचे नियमच वेगळे आहेत आणि त्या प्रकृतीच्या नियमांना धरूनच आपल्याला चालावं लागतं. जरी तुम्ही कोणी अथवा आध्यात्मिकरित्या मानत असाल नसाल मानत, तरी वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा हे कर्म सांगितलेले आहेत. यामध्ये कितीतरी सर्च आहेत, तुम्ही जर गुगल करा तर कर्म इतकं डीपली यामध्ये सांगून आहे, जसं की भगवद्गीतेमध्ये सुद्धा कर्माचं विश्लेषण केलेलं आहे. म्हणून कर्म करत असताना जाणीवपूर्वक करायचं आहे. ओके, तर म्हणूनच हे सांगावं असं वाटलं की म्हणून मन, वाचा आणि कृतीतून परिपूर्णरित्या चांगलेच कर्म करत आहोत का हे जाणीव करून घ्यायची आहे आणि आपल्याला चांगलेच कर्म करायचे आहे. ओके, म्हणून चांगले कर्म करा, चांगलं मिळेल. कारण तसे जसे कर्म करत जाल तर तसंच संचितमध्ये स्टोअर होणार आणि ते प्रारब्ध बनून समोर येणार. त्या मुलीचं जर भाग्य छान असणार तर तिला सर्व काही परत जसं तिचा संसार फुललेला होता तसंच तो परतसुद्धा मिळणार, कारण त्या मुलीची कुठेही चूक नाही. कळत नकळतपणे ते काही तिच्या मिस्टरांच्या हातून जरी झालेलं असेल तर ते कुठे ना कुठे ते मागे घेऊन त्यांचा संसार परत फुललेला जाईल. आपण अशीच आशा करू शकतो की तिचा संसार नव्याने एकदा फुलावे आणि कारण ती इतकी आता डिप्रेसमध्ये आहे की मोठे मोठे मुलं आहेत आणि आता हे काय म्हणजेच म्हणतात ना, होत्याचं नव्हतं झालं ते तसंच झालेलं. आता ती मुलीला इतक्या सर्वसाधारण घरी, कारण ती कधी जॉब नाही केलेली, काहीच नाही, कारण ते सर्व प्रमाणामध्ये सर्व काही चांगलं असताना अचानकरित्या ह्या मोडवर येऊन ठेपणे हे कुठे ना कुठे प्रारब्धाचेच हे भोग आहेत. आता ते जे काही प्रकृती आहे त्या नियमानुसार सर्व काही होत असते, म्हणून जाणीवपूर्वक कर्म करा. कारण प्रत्येक कर्म करत असताना ह्या परमपिता परमेश्वराचा C C T V camera ओपनच आहे, कुणी बघू द्या अथवा नको बघू द्या, पण रात्रंदिवस एनी टाईम सेकंदापेक्षाही सेकंद म्हटलं तरी त्याचा कॅमेरा ऑन आहे आणि त्यामध्ये सर्व रेकॉर्ड होत असते आणि त्याचेच संचितमध्ये जाऊन स्टोअर होऊन आपल्याला एक प्रारब्ध बनून मिळत असते. म्हणून आपल्याला कर्म हे जाणीवपूर्वकच करायचे आहे. ओके, तर या पद्धतीने कुटुंबातील व्यक्ती अशा पद्धतीने काही कळत न कळत का होईना ते होऊन जातं आणि कर्म प्रारब्ध हे खराब करत असतात. तर तुम्हाला यामध्ये दोन एक्झाम्पल देऊन सांगितले की त्या मुलीचं सुद्धा, आणि जरी कोणी चोरी जरी केले तर त्याचं एकाने करत असते, पण त्याचे भोग हे सगळ्यांना घरच्यांना भोगावं लागत असतं. म्हणजेच काय की जरी त्यांनी चोरी केली, तो भोगत आहे, तो जेलमध्ये गेला, पण समाजामध्ये वावरताना त्याच्या घरच्या लोकांना कशा पद्धतीने वावरलं जातं, कुठे ना कुठे ते दुःख घरच्यांनाही भोगावं लागत असतं, कुठे ना कुठे मान सन्मान त्यांनाही कमी मिळत असतो. तर हे का होते? कारण परिवारात जे कुटुंब असते ते एकमेकांना घेऊन साखळी चालत असते. एकाला जरी दुःख झालं तरी प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना हे होत असते. म्हणून जाणीवपूर्वक कर्म करा. ओके, यामधून तुम्हाला नीट समजलंच असेल. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. God bless you. आत्तापर्यंत शांतपूर्वक ऐकून घेतले त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. God bless you.